जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज आमनापूर या गावामध्ये होत असलेल्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असणारे तालुक्याचे आमचे बंधू आणि नेते सन्मान्य जिल्हा परिषदचे माजी सदस्य हेमंतअण्णा पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या जिल्हा परिषदचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अंकोलकोपचे सुपुत्र सन्मान्य सुदीपभैया गडदे, मोबाईल या ठिकाणी आमनापूरचे पंचायत समितीचे उमेदवार सन्मान्य वैभवदादा उगळे आपल्या गावचे सुपुत्र, आदरणीय घनश्याम मामा अंकोलकोपचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक, आदरणीय सतपाल काका धनगावचे नेते व बाजार समितीचे सभापती, आदरणीय जयकर बापू पाटील नागठाणचे नेते, इथं उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आर के अण्णा उगळे, माजी सरपंच सन्माननीय विश्वनाथजी सूर्यवंशी, सन्मान्य शरदजी उगळे, या ठिकाणी अंकोलकोपच्या सौभाग्यवती प्रणाली पाटील, या ठिकाणी आदरणीय सुभाष काका तातुगडे, आदरणीय मेहबूबजी संदे, महादेव राडे, प्रकाशजी मोहिते, मोहन काका घाडगे, वैशाली पाटील, धनाजीराव कदम, बाजीराव घाडगे, दत्तात्रय दत्तात्रय कदम, सन्मान्य हनुमंत बापू पाटील, सन्मान्य अनिल विभुते, आमचे माजी सरपंच राजेजी चव्हाण बुरुंगवाडीचे नेते, उपस्थित उत्तम सावंत गुरुजी, बाबासाहेब सावंत, रवी पाटील, राजाराम पाटील, श्रीकांत नवले, राजाराम सदामते. मला वाटलं मागच्या वर कमी दिले. आता मी ठरवलंय एखाद्या गावात गेलं की अशी चिठ्ठी वाचायची नाही, मतदार यादीच वाचून काढायची, बरोबर, तर कामच सोपं होऊन जाते. उपस्थित सर्व आमनापूर गावातील ज्येष्ठ नेतेगण, सर्व तरुण कार्यकर्ते, माता भगिनी आणि बंधू भगिनींनो, आजच्या सभेसाठी येण्यास मला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. निवडणुकीचा कालावधी आणि निवडणुकीच्या काळात एखाद्या गावात गेलं की अनपेक्षित एखादा कार्यकर्ता विनंती करत असतो की आणखी इकडं दोन मिनिटं, तिकडं दोन मिनिटं, परंतु आपण सगळेजण मोठ्या संख्येने आजच्या आमनापूर या सभेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि विशेष करून आमच्या भगिनींचे मी मनापासून आभार मानेन. खरं येणाऱ्या सात तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान होणार आहे आणि ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही आपल्या सांगली जिल्ह्याला आणि पलूस तालुक्याला अत्यंत महत्त्वाची. वास्तविक पाहता मागची जिल्हा परिषदेची निवडणूक ही सन दोन हजार सतरा रोजी झाली होती. संविधानाने, कायद्याने, नियमाने जी जिल्हा परिषद निवडणूक, पंचायत समितीची निवडणूक आता होतीये ही सन दोन हजार बावीस रोजी व्हायला हवी होती. बावीस पासून ते दोन हजार सव्वीस पर्यंत हा चार वर्षाचा जो काही कालावधी गेलाय, हे नेमकं कशामुळे आणि कुणामुळे झालं? चार वर्ष महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका का नाही झाल्या? कशामुळे झाल्या नाही? कुणामुळे झाल्या नाही? जिल्हा परिषद नाही झाल्या, पंचायत समिती नाही झाल्या, नगरपालिका नाही, महानगरपालिका नाही, नगरपंचायतीच्या निवडणुका नाही झाल्या. मागच्या महिन्यात नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि आता आपली जिल्हा परिषद पंचायत समिती होती, पण ही कशामुळे होती? सुप्रीम कोर्टाचा आदेश आला आणि सत्तेत असताना भाजप सरकारला दणका दिला म्हणून या निवडणुका आपल्या होत आहेत. हे सांगण्याचा हेतू असा आहे की गेले चार वर्ष महाराष्ट्राच्या जनतेला, महाराष्ट्रातल्या आपल्या लोकांना वेठीस धरण्याचं काम हे भाजप सरकारने केलं. लोकशाहीच्या प्रक्रियेत तुम्हाला आम्हाला सर्वांना जो मतदानाचा अधिकार दिलाय, त्या मतदानाच्या अधिकारातनं जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वर जी लोकांमधनं निवडून येणारी माणसं आहेत, जी जनतेतनं निवडून येणारी माणसं आहेत, ती भाजप सरकारला नको आहेत आणि ती भाजप सरकारला नको आहेत म्हणून या गेले चार वर्ष सातत्याने निवडणूक लांबवण्याचं काम हे भाजप सरकारने केलं. आज आपल्या निवडणुका होत आहेत. येणाऱ्या सात तारखेला आपण सगळी ग्रामीण भागातले लोक हे मतदान करून आपला विचाराचा काम करणारा पंचायत समितीचा सदस्य, जिल्हा परिषदचा सदस्य त्या ठिकाणी निवडून देणार आहोत. ही निवडणूक का महत्वाची आणि मी इथं प्रचाराला का आलोय? कारण मला असं प्रामाणिकपणे वाटतं की इथे आपला हा मतदारसंघ, आपलं हे आमनापूर गाव, अंकलखोप जिल्हा परिषद गट हे साहेबांच्या विचाराचं आणि साहेबांच्या विचाराचं हे गाव आणि गट असताना मला असं वाटतं की जेव्हा या आमनापूर गावातील अंकलखोप जिल्हा परिषद गटातील एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा तो पलूस पंचायत समितीची पायरी चढेल तेव्हा त्याला तिथं वाटला पाहिजे की अंकलखोप जिल्हा परिषद गटातील आणि आमनापूर गावातील लोकांनी मतदान करून ज्या व्यक्तीला निवडून दिलं तो वैभव वेगळे पंचायत समितीमध्ये बसलेला आहे. हे लोकांना त्याचा आनंद वाटला पाहिजे. जिल्हा परिषद मध्ये सुद्धा आमचा सुदीप गडदे एक तरुण कार्यकर्ता आहे, धनगर समाजातला आहे. अंकलखोपमध्ये त्याचे वडील सुद्धा जिल्हा परिषदचे सदस्य होते. आज आपल्या सगळ्या अंकलखोप जिल्हा परिषद गटातील लोकांना सुद्धा आणि आमनापूर मधले असतील ही सुद्धा मंडळी जेव्हा सांगली शहरामध्ये जातील, जिल्हा परिषदेची पायरी चढतील, तेव्हा आपल्या या सगळ्या लोकांना गर्व आणि अभिमान वाटला पाहिजे की आम्ही निवडून दिलेला सुदीप गडदे त्या जिल्हा परिषदेमध्ये बसलाय आणि आपलं काम करतोय. ते कार्यकर्त्यांना म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण काँग्रेस पक्षाने जे केलं होतं, सत्ता या देशातली राज्यातली केवळ लोकसभा आणि विधानसभेपुरती नसावी, तर ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत असेल, नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, शहरांमध्ये, ग्रामीण भागात पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा ठिकाणी गाव पातळीवर काम करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळावी आणि त्यांनी जनतेचा आवाज वर उठवावा ह्याच्यासाठी हे काँग्रेस पक्षाने सत्तेचं विकेंद्रीकरण केलं होतं. परंतु हे भाजप सरकारला नकोय. गेले चार वर्ष त्यांनी या सगळ्या संस्थांवर प्रशासक नेमला आणि प्रशासकाच्या माध्यमातून हे त्यांचं काम चालू होतं. आता आपल्याला संधी मिळाली आणि सात तारखेला ती संधी आपण सोडायची नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती मला करायची की सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात जे काय चाललंय आपण सगळे डोळ्यांनी बघतोय. मला दुःख वाटतं खरं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादांचं नुकतंच काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं. मी अंत्यविधीला गेलो होतो आणि महाराष्ट्राच्या आपल्या लोकांच्या पलूस कडेगावच्या जनतेच्या वतीने मी नम्रपणे त्यांना आदरांजली वाहिली. परंतु ह्याच अजितदादांच्या बाबतीत महायुतीचे एका पक्षाचे नेते म्हणून मागच्या महिन्यात जेव्हा नगरपालिका आणि महानगरपालिकेची निवडणूक महाराष्ट्रात चालू होती तेव्हा पिंपरी चिंचवड पुण्याच्या महानगरपालिकेतल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी किती गलिच्छ शब्दात त्यांच्यावर आरोप केले होते हे आपण सगळ्यांनी टीव्हीवर पाहिलेलं आहे. हे महायुतीतलं सरकार आहे. भाजप, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आणि तिसरं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.
रोज मी टीव्हीवर पाहत होतो की एका महायुती पक्षातला नेत्याचा कार्यकर्ता उठून उभा राहायचा सभेमध्ये आणि ते म्हणायचं की तिजोरीची चावी आमच्याकडे, आम्हाला सत्तेत निवडून द्या, आम्ही तुमची कामं करू, तिजोरीची चावी आमच्याकडे. तेवढ्या दुसऱ्या व्यासपीठावर महायुतीच्याच पक्षातला नेत्याचा एक कार्यकर्ता उठून उभा राहून म्हणायचा की तिजोरीच आमच्याकडे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तिसऱ्या महायुतीतल्या पक्षाच्या नेत्याचा कार्यकर्ता उभा राहून परत म्हणायचा की ज्या बँकेत तिजोरी ठेवली ती बँकच आमची. अरे का काय लावलंय? या लोकांना विसर पडली की ज्या बँकेचं तुम्ही चर्चा करता त्या बँकेतले जे पैसे ते महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचे पैसे आहेत, इथल्या कष्टकऱ्यांचे आणि शेतकऱ्यांचे पैसे. आणि म्हणून सारखं काही ना काही वेगळं. आज आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने इथं मला दिसतात. बरीचनी लाडक्या बहिणीचं काढलं चांगलं आहे, पंधराशे रुपये देत आहेत, हरकत नाही, दिलेच पाहिजे. पण मला असं एकही भाजपचा नेता कार्यकर्ता दिसला नाही ज्यांनी स्वतःच्या खात्यातनं पैसे काढले, चेक काढलेत आणि आमच्या बहिणीला दिले. एक तरी आहे तुमच्या माहितीने? पैसे कुणाचे? महाराष्ट्र सरकारचे. महाराष्ट्र सरकारमध्ये पैसे कुणाचे आहेत? महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचे. आणि म्हणून आपलाच पैसा फक्त देण्याचं काम करतोय. मी तर म्हणतोयच पंधराशे कशाला, चार हजार रुपये द्या, आम्ही कुठे नाही म्हणतोय, दिलेच पाहिजे. पण निवडणुकीच्या आधी जी यादी होती त्या यादीतले जर तुम्ही तीस चाळीस टक्के महिलांना तुम्ही कापत असाल आणि फक्त साठ टक्के महिलांना पैसे देत असाल तर त्या तीस चाळीस टक्केच्या आमच्या गोरगरीब भगिनींनी कुणाकडे जायचं याचं सुद्धा उत्तर राज्य सरकारने, भाजप सरकारने दिलं पाहिजे. मी तर ठामपणे म्हणतो चार हजार रुपये द्या, मला काही म्हणणं नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांना मला या ठिकाणी सांगायचं की आज आपण या ठिकाणी मतदारसंघात काम करणारी माणसं ही पतंगरावजी कदम साहेबांची माणसं म्हणून ओळखली जातो. पतंगरावजी कदम साहेबांचा विचाराचा हा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून आपण या ठिकाणी मतदारसंघाची ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाने स्वातंत्र्य लढ्यापासून सर्व जाती धर्मातील लोकांना छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी होळकरांचे विचार हे प्रत्यक्षपणे या ठिकाणी अंमलात आणण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलं. तो विचार बाजू ठेवण्याचं काम हे भाजप सरकार करतं. मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे, वाराणसीला अहिल्यादेवी होळकरांनी घाट बांधला होता. हे म्हणताना माहिती आहे का तुम्हाला? बरोबर? हा बघ, तुमचा तर नक्कीच चांगला अभ्यास आहे, मला माहिती आहे. किती वर्षापूर्वी बांधला होता? त्या घाटाची आज अवस्था काय माहिती आहे? युपी मधल्या भाजप सरकारने तो तोडून टाकला, पाडला.
आज हे म्हणजे इकडं कोकणामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करायचा, तो एका महिन्यात पाडून टाकायचा, आणि इकडे अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला घाट जो त्यांनी बांधला सहाशे सातशे वर्षापूर्वी, तो सुद्धा तोडून मोडून काढून टाकला. ही प्रवृत्ती आहे. हळूहळू समाज सुधारक जी होती महाराष्ट्रातली, हिंदुस्थानातली, अशा समाज सुधारकांनी जे सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत ठेवून समाजाचं काम केलं, अशा लोकांची नावं पुसण्याचं काम या ठिकाणी ते करतायत. आणि ही प्रवृत्ती आता या मतदारसंघात तुमच्याकडे निवडणुकीच्या रूपाने मतं मागण्याचं काम करते. येतील ना भाजपचे नेते येतील, कार्यकर्ते येतील, पुढचे चार दिवस भरभरून प्रेम तुमच्यावर ओतू करतील, हरकत काहीच नाही. पण माझी तुम्हा सगळ्या आमनापूर गावातील आणि अंकलखोप जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांना एक विनंती, एकही भाजपचा उमेदवार आणि कार्यकर्ता तुम्हाला दिसला, मतं मागायला आला, त्याला एवढंच विचारा, पुरात कुठं होतास? पुरात दिसला नाही, महापुरात कुठं होता? पण कदाचित ते उत्तर दिसेल, आलो होतो, नंतर पाणी उतरल्यानंतर आले असतील, बरोबर की नाही? मग दुसरा प्रश्न विचारा, अरे मागच्या पाच वर्षात ठीक आहे, एकोणीसला पूर आला, एकवीसला पूर आला, त्यावेळेस तुम्ही आला नाही, गायब होता, करोनात कुठं होता, बरोबर की नाही? अरे ही आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तुमचा आशीर्वाद घेऊन, तुमची साथ घेऊन, आठवतो का तो काळ मला सांगा, ज्यावेळेस माणसं घरात बसलेली होती त्यावेळेस डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सॅनिटायझर केले आणि प्रत्येकाच्या घरात आम्ही वाटून केले होते, आठवतं की नाही? तुम्ही सांगावा, प्रत्येकाच्या घरात या ठिकाणी मिळालेले. काय जात धर्म कुणाचा पक्ष आम्ही पाहिला नाही पाहिला. पूर उतरल्यानंतर या ठिकाणी आमनापूर गावात, अंकलखोप गावात प्रत्येकाच्या घरात घर उपयोगी साहित्य पोचवलं. कधी कुणाला पक्ष आणि इतर काही विचारलं नाही विचारलं. हे मी का सांगतोय, कारण आज सुद्धा कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस लोकांना कोरोनाची भीती होती, हा प्रादुर्भाव होता, त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी प्रत्येकाच्या घरी आयुर्वेदिक औषध देण्याचं काम सुद्धा काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं, बरोबर की नाही? त्यावेळेस ही भाजपची माणसं होती का? नव्हती. म्हणजे यातनं एकच मला सांगायचंय की जेव्हा आपल्या लोकांच्या आयुष्यामध्ये संकटाचा काळ येतो तेव्हा काँग्रेस पक्ष आपल्या पाठीशी उभा राहतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पतंगराव कदम साहेबांचा कार्यकर्ता तुमच्या पाठीशी उभा राहतो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती, ही जी माणसं आज येतील या ठिकाणी, आता रामनगरमधनं मी सभा करून आलो, तिथं अजबच घनश्याम मामा मला ऐकायला मिळालं. काय ऐकायला मिळालं की एक तिथला भाजपचा कार्यकर्ता म्हणत होता की जर पंचायत समितीमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसची सत्ता आली तर लाडक्या बहिणीचे पैसे बंद करतील.
आता याचा काय संबंध? आता तुम्हीच हसलाय, बरं झालं. म्हणजे भाजपची कार्यकर्ते किती बिनडोक असावी. अरे योजना सरकारची, राज्य सरकारची, आणि तुम्ही काय सांगायला लागलाय की पंचायत समिती जिल्हा परिषद मध्ये जर काँग्रेसची सत्ता आली ते पैसे बंद होणार. अरे म्हणजे याचा काय ताळमेळ आहे का? म्हणजे किती चुकीच्या पद्धतीने लोकांना फसवायचं, काहीतरी लोकांची दिशाभूल करायची आणि फक्त वेळ हाणून न्यायची, ह्या गोष्टीला बळी पडू नका, हे लक्षात ठेवा, याला बळी पडायचं नाही. आज या आमणापूर गावामध्ये सभा होती, आज सगळी व्यासपीठावर बसलेली त्या त्या अंकोलकोप जिल्हा परिषद गटातल्या या सगळ्या गावातली नेते मंडळी या व्यासपीठावर बसते. तुम्ही टेन्शन घेऊ नका. ही जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ताकदीने लढायची आपल्याला. आणि आता सगळी टायगर, बरोबर ना, ही सगळी माणसं आपल्या पाठीशी आहेत. स्वर्गीय रामभाऊ उगळेंचं हे जन्मगाव, आदरणीय रामभाऊ उगळेंनी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं. आज वैभव उगळे त्यांच्या विचारांचा, कार्याचा वारसा घेऊन या ठिकाणी सातत्याने काम या गावात करतोय. तुम्ही सगळ्यांनी त्याला सांभाळलं, आशीर्वाद दिला, ग्रामपंचायत स्तरावर काम करण्याची संधी दिली. आता आम्ही त्याला तालुका पंचायतीवर नेतो. आम्ही तर प्रमोशन केलंय त्याचं, तुम्ही फक्त आशीर्वाद द्यायचा आहे. या चार गावामध्ये सातत्याने सगळी कार्यकर्ते मंडळी त्याच्या पाठीशी. एक खेळाडू माणूस हा सुदीप गडदे सुद्धा त्याचे वडील जिल्हा परिषदचे सदस्य होते. आज ते मार्केट कमिटीवर सतपाल काकांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात. ही सगळी मंडळी आज जे काम आपण करतोय, तरुण पिढीला संधी देतोय, फक्त तुमचा आशीर्वाद हवाय. मी आधीची भाषणं ऐकू शकलो नाही, मला थोडं उशिरा यावं लागलं. साहेबांनी काय या मतदारसंघात केलंय, शिक्षण असेल, गरीब मुलांना शिक्षणाची व्यवस्था केली, ज्याला फी परवडत नाही त्याला आपण फी सवलत दिली. या ठिकाणी सांगली तर भारती हॉस्पिटल उभं केलं. आमणापूरची अंकोलकोप जिल्हा परिषद गटातल्या कुठल्याही लोक व्यक्तीला, तो कुठल्या जाती धर्माचा असो, कुठल्या पक्षाचा असो, जर त्या हॉस्पिटलची पायरी चढला म्हणला आरोग्य सेवा द्या, देऊन टाकली. कुठल्याही या ठिकाणी कधी त्याच्याकडनं रुपयाची अपेक्षा केली नाही. हे आरोग्य सेवा आपण केली. त्याच्या पलीकडे सार्वजनिक कामं केलीच, याला तुम्ही सगळी मंडळी इथली साक्षीदार आहात. प्रत्येक गावातला माणूस इथं बसलेला असं मला सांगू शकतो की ह्या गावात साहेबांचा स्पर्श आहे, त्याच्या पाठोपाठ तुमच्या आशीर्वादाने मी सुद्धा माझ्या पद्धतीने तुमच्या गावात सार्वजनिक कामं केली, अनेकांचे प्रपंच, कुटुंब, संसार उभे केले. हे सगळं तुमच्या माध्यमातून करतोय. पण हे करत असताना विरोधकांची बाजू काय? काहीच नाही. त्यांनी येऊन काय सांगायचं, देशात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे म्हणून आम्हाला मतं द्या. अरे का तुमचं अमेरिकेत सरकार असेल, त्याचा आणि इथल्या लोकांचा काय संबंध? इथल्या शेतकऱ्यांना ऊसाचा दर पाहिजे. अरे डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा साखर कारखाना हा सांगली जिल्ह्यातला पहिला कारखाना होता ज्यांनी पस्तीसशे रुपये शेतकऱ्यांना दर.
कारखाना, पहिला कारखाना. मग मागणं सुरू झाली. मला आणि फोन आली, कशाला करताय बाळासाहेब? अरे म्हणलं आम्हाला द्यावंसं वाटतं लोकांना, शेतकऱ्यांना चार पैसे मिळावा अशी आमची भूमिका आहे, आमची इच्छा आहे. ही संस्कृती पतंगरावजी कदम साहेबांनी संस्कार आपल्यावर घडवलेले आहेत आणि त्या संस्कारातनं ही उमेदवार आम्ही तुमच्या सेवेकरता उभे केलेली आहेत, पदाकरता नाही, सेवेकरता. आमनापूरमध्ये या ठिकाणी मला खात्री आहे, आज संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये एक अत्यंत चांगलं वातावरण या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, आशीर्वादामुळे मिळ-, पाहायला मिळतंय. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की येणारा काळ ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपली सत्ता येणार आहे आणि त्या येणाऱ्या सत्तेमध्ये अंकलखोप गटातील बसलेल्या इथल्या समोरच्या आणि पाठीमागच्या सर्व कार्यकर्त्यांची जी जी पांढरी शर्ट आहे ती येणाऱ्या नऊ तारखेला गुलालाने आपल्याला भरायचे जोडा मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी कामाला लागलं पाहिजे. टाळ्या वाजवताय चांगले, पण कामाला लागलं पाहिजे. आपापल्या गल्लीत, समाजात, वॉर्डात प्रत्येकाने माणसांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तेवढं तुम्ही करा. माझी नम्र विनंती, या मतदारसंघात कृष्णा काठ असणाऱ्या संपूर्ण गावांकरता भरपूरून आपण देत आहोत आणि कायमचं देत राहणार. ट्रस्टच्या माध्यमातून वेगळं काम चालू, सगळं काम चालू आहे, कुठलंही काम थांबणार नाही. निवडणुकीत किती येऊन काही बोलली, लक्षात ठेवा, हे दोन महिन्यापूर्वी पलूसमध्ये बोलत होती, बोलत होती की नाही? काय झालं? एकवीस पैकी सतरा जागा आपण काँग्रेस पक्षाच्या निवडून आणल्या नगराध्यक्षाच्या. केलं ना, लोकांच्या भरोसावरच केलं, लोक पाठीशी राहिले म्हणून आपण केलं, लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून मला एवढीच तुम्हाला संधी, मला नम्रपणे विनंती करायची आहे की ही सगळं आज बुर्ली गाव आहे, संतगाव, सूर्यगाव, बुरुंगवाडी, धनगाव, ही सगळी अंकलखोप असेल, ही सगळी नागठाणे, नागठाण्याचं कोण आहे? हा बापू आहेत की, बापूंची तब्येत जरा कमी झाली आहे, आजारी होते पण तरी सुद्धा बापू आलेले आहेत, मध्ये तब्येत बरी नव्हती. सगळी माणसं इथं आपल्या प्रेमाचे, आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्या नम्र विनंती करायची, सात तारखेला मतदान हे हाताच्या चिन्हासमोरच्या बटनावर करायचंय. ही दोन्ही आपली तरुण कार्यकर्ते, तरुण चांगलं काम करतील, चुकली तर कान धरू आपण त्यांचा, पण कान धरण्याची संधी सुदीपराव येणार नाही ना, हा. म्हणून ही सगळी चांगली कार्यकर्ते, तरुण मंडळी जी खरोखरच तुमची सेवा करतील आणि मी तुमच्या त्यांच्या पाठीशी, आपण त्यांना आशीर्वाद द्या. मी जास्त लांब लचक, मला बोलायचं बरंच काय होतं, परंतु आज मी बोलू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये जसं पलूचं माझं निम्मच भाषण झालं, मी सांगितलं होतं निम्म नंतर करायचंय, ते शेवटच्या दिवसात अजूनही मला संधी मिळाली तर बोलेल जे काय बोलायचं ते, पण आज बोलणार नाही. आपण सगळे जमलात, आपण सगळ्यांनी या दोन्ही उमेदवारांना आशीर्वाद द्यावा, पाठबळ द्यावं आणि आपली सेवा करण्याची संधी सात तारखेला या ठिकाणी मतदानाच्या रूपाने द्यावं. एवढं नम्रपणे बोलून मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर Vishwajeet Kadam साहेबांचा.